आणि खाली इथे आपल्याला असा मोठा राऊंड ठेवायचा आहे, असा मोठा राऊंड ठेवायचा आहे. आणि या राऊंडमध्ये आपल्याला इथे असं नाव लिहायचं आहे तिचं ओवी. तर हा ब्लाऊज इथे मी कट करून इथे नेट लावणार आहे, त्या नेटवरती नाव लिहिणार आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण भरपूर सारे नऊवारीचे व्हिडिओ टाकलेले लहान मुलींचे, बेबी नऊवारचे आपण जे व्हिडिओ टाकले लहान मुलींचे, बऱ्याच ताईंनी त्यावर कमेंट केली की दादा आम्हाला ब्लाऊजसुद्धा कटिंग करून सांगा, ब्लाऊज पण लहान मुलींचे ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचे, कारण ते ज्या ब्लाऊज शिवतात कटिंग करून ते व्यवस्थित फिटिंगला बसत नाही, ड्रेपरी घातल्यासारखं काहीतरी ते दिसतं. तर ब्लाऊज बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, त्याला कटोरी किंवा प्रिन्सेस कट असं लहान मुलींना नसतं, पण एक मेथड आहे जी व्यवस्थित त्यांनी तशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज बनवला तर तो ब्लाऊज खूप छान बसतो फिटिंगला. तर मी आज तुम्हाला तीच पद्धत दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज बनवायचा आहे लहान मुलींचा. हे बघा, ही नऊवार आहे. तुम्हाला जर याचा व्हिडिओ हवा असेल कशा पद्धतीने आपल्याला वेल्वेटची नऊवार बनवायची, याला ही काट आणून दिलेली आहे आणि त्या नऊवारवरती आपल्याला एक बेल्ट तयार करायचा आहे, त्याच्या पाठीवरती पण लिहायचं आहे, ब्लाऊजच्या पाठीवरती डिझाईन आहे, तिचं नाव लिहायचं आणि खाली बेल्टवरती लिहायचं आहे. जिची नऊवार साडी शिवते आपण ज्या बाळाची, तिच्या आत्याचं लग्न आहे म्हणून आपल्या त्या ब्लाऊजला बेल्ट तयार करायचं आणि त्याच्यावरती लिहायचं आत्तूची आत्तूची कलवरी. आणि ही 5 वर्षाची मुलगी आहे, तिची आपण नऊवार साडी शिवणार आहे. तर आपण नऊवारीचे तसे पण ऑलरेडी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मी कशा पद्धतीने नऊवार शिवायची, तुम्ही भरपूर सारं प्रेम त्या व्हिडिओला दिलेलं आहे. तर आपण पहिल्यांदाच बेबी ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे की कशा पद्धतीने बेबी ब्लाऊज आपण कटिंग करायचं आहे. वेल्वेटचा ब्लाऊज आहे बघा, ग्रीन कलरचा. लहान मुलींचे ब्लाऊज कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. फ्रंट बॅक साईड सारखीच कापायची, फक्त एक टक्स आहे जो एक्स्ट्रा आहे तो कशा पद्धतीने मारायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि 5 वर्षापर्यंतच्या मुलीचं माप मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्याच्यावरूनच तुम्हाला मी ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे. हे बघा, हे अस्तर आपण घेतलेलं आहे. हे अस्तर असं डबल फोल्ड करून घ्यायचं. लहान मुलींना 80 पॉईंट अस्तर भरपूर होतं. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे. दोन्ही बाजू सारख्याच ठेवायच्यात आपल्याला, सोबतच ठेवायच्यात. खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची जी उंची आहे ती आपल्याला 10 इंच ठेवायची. 5 वर्ष मुलीसाठी आपल्याला ती ब्लाऊजची उंची 10 इंच ठेवायची. 10पेक्षा तुम्ही कमी ठेवू शकता, पण 10 इंच जर ठेवली तर ते आपण बोलतो ना थोडं वाढत्या अंगाचं असेल तर परफेक्ट बसतं, ती एक 6 महिने वर्षभर घालू शकते. एकदम छोटी ठेवली तर ते थोडंसं अप्रय झाल्यासारखं दिसतं. तर नेहमी थोडंसं ब्लाऊजची उंची थोडी मोठी ठेवायची. त्यानंतर गळा रुंदी आहे ती 2 इंचच ठेवायची आणि पुढे शोल्डरसुद्धा आपल्याला 2.25 इंच घ्यायचं आहे. मोंढा आपल्याला 3.75 इंचावरती उतरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कंबर ठेवायची, इथे आपल्याला 10 इंच ठेवायची कंबर आणि पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन ठेवायचं आहे. त्यानंतर वरती सुद्धा आपल्याला 11 इंच म्हणजे 5.5 ठेवायचं. इथे आपण 5 ठेवलं, इथे आपण 5 इंच ठेवायचे, इथे आपल्याला 5.5 ठेवायचे, म्हणजे 11 इंच पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आपल्याला माप ठेवायचं आहे. इथे खालच्या साईडला आपल्याला इथे असं एक टक्स येणार आहे छोटासा. त्यानंतर आपल्याला इथे आर्मोलचं जे मेजरमेंट आहे ते आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. लहान मुलींचं मापाचं एवढं काय विशेष नसतं त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं आपल्याला माप घ्यायचं आहे आणि हा थोडासा वाढत्या अंगाचा ठेवलेला आहे आपण. त्यानंतर आपल्याला ही जे माप आहे आर्मोलचं ते लहान मुलींचं असतं 5 वर्ष, ही 10 इंच असतं, ते इथे 5 इंच आपलं येणार आहे, 5.25 इंच आलेलं आहे. त्यामुळं इथे आपण जे आहे त्याच मापात आपल्याला हे कटिंग करायचं आहे. मी शोल्डर थोडं मोठं याच्यासाठी घेतलं कारण पाठीमागे आपला बंद गळा आहे आणि पाठीवरती इथे तिचं नाव काढायचं आहे, तिचं नाव ओवी आहे, तर आपल्याला इथे पाठीमागे थोडंसं वर्क करायचं आहे, त्याला ओवी नाव टाकायचं आहे, म्हणून आपण शोल्डर थोडंसं मोठं ठेवलेलं आहे. दोन्ही पार्ट आपण सोबत कापलेले आहे. त्यानंतर काय करायचं बघा, ही आपली बॅक साईड आहे. बॅक साईडला फक्त जो गळा आहे पाठीमागचा तो 3 इंचच ठेवायचा आहे आणि 3 इंचावरती आपल्याला मार्किंग करायची अशी गळ्याची. आणि खाली इथे आपल्याला असा मोठा राऊंड ठेवायचा आहे, असा मोठा राऊंड ठेवायचा आहे. आणि या राऊंडमध्ये आपल्याला इथे असं नाव लिहायचं आहे तिचं ओवी. तर हा ब्लाऊज इथे मी कट करून इथे नेट लावणार आहे, ते नेटवरती नाव लिहिणार आहे. तर ही बाजू आपली फ्रंट साईड आहे बघा, ही बॅक साईड आपली कटिंग करून झालेली. आता ही फ्रंट साईड आहे. फ्रंट साईडला आपल्याला काय करायचं आहे, पुढचा जो गळा आहे तो आपल्याला 4 इंच ठेवायचा आहे. पुढचा गळा किती ठेवायचा आपल्याला, 4 ते 4.5 इंच आपल्याला गळा ठेवायचा आहे. पुढच्या गळ्याला आपण पानाचा आकार देऊया असा. पुढचा गळा जास्त डीप करायचा नाही आपल्याला. हे बघा, आपण पुढचा गळा घेतलेला आहे 4.5 इंच. त्यानंतर आपल्याला आहे ना आहे तेच ठेवायचे. इथे आपला टक्स येणार आहे अर्धा इंचाचा आणि आपल्या इथेच नावाला फक्त थोडासा एक पाव इंचाचा टक्स मारायचा आपल्याला इथे. पाव इंचाला म्हणजे पाव इंचाला थोडासा कमी असा इथे एक टक्स द्यायचा आहे. त्याने काय होतं, लहान मुलींची जे ब्लाऊज आहे ते इथे काखेमध्ये गोळा झालेले दिसतात. इथे एवढ्या पोर्शनमध्ये परफेक्ट बसत नाही, खाली बसतो पण इथे बसत नाही. तर आपल्याला इथे एक छोटासा टक्स घ्यायचा आहे जेणेकरून इथे थोडीशी ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसेल आर्मोलमध्ये. बाकीचं आहे तेच ठेवायचं, याच्यात विशेष कटिंग असं काही नाही. हे आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्लीवचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता स्लीवला मी अस्तर कटिंग करणार नाही आहे, त्याचं कारण असं आहे की स्लीव्ज आपल्याला पफवाली शिवायची, पफची स्लीव शिवायची 3 इंचाची. ती स्लीव्ज आणि ब्लाऊज पूर्ण तयार झाल्याच्यानंतर खूप छान दिसेल. तुम्हाला मी ब्लाऊज रेडी झाल्याच्यानंतर दाखवणार आहे की कशा पद्धतीने त्याच्यावरती नाव काढलं आपण आणि कशा पद्धतीनं आपण तो ब्लाऊज स्टिच केला.
वेल्वेटवरती ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिवतो थोडासा प्रॉब्लेम हा होतो की ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही किंवा व्यवस्थित शिवता येत नाही. हे वेल्वेटचा कपडा आहे, हा व्यवस्थित शिवता येत नाही. त्याच्या संदर्भात पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे की कशा पद्धतीने आपण वेल्वेटचा ब्लाऊज शिवला पाहिजे. तर ही आपली बॅक साईड कटिंग झालेली, ही फ्रंट साईड कटिंग झालेली आहे. आणि इथे आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. स्लीव्ज आपली 3 इंचाची आपल्याला पफवाली स्लीव्ज काढायची. तर आपण असं डबल फोल्ड करायचं आणि आपल्याला इथे पण मोजून बघायचं किती इंच आहे. तर इथे 3.5 इंच येत आहे. इथे आपण अशा पद्धतीनं इथे थोडासा मोठा फुगा घेणार आहे मी. जेवढा मोठा फुगा असेल तेवढं लहान मुलींना छान दिसते. इथे मी प्लेट घेतल्याच्या नंतर ही जी स्लीव्ज एवढी मोठी, ही सगळे प्लेट्स घेऊन आपण कव्हर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण स्लीव्ज पण कटिंग करून घेतलेली आहे आणि आपली back side front side cutting झालेली आहे. शिवायची पद्धत खूप सोपी आहे. इथे पाठीमागे आपण वर्क करणार, थोडंसं नाव लिहिणार आहे. हा गळा पलटी करायचा, चारी साईडनी पलटी करून फिटिंग करून घ्यायची. याला आपण 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे. समोर इथे 2 टक्स मारल्यानंतर फ्रंट साईड पण व्यवस्थित बसते. लहान मुलींचा ब्लाऊज असेल तर 4 ते 4.5च्या खाली गळा घ्यायचा नाही. पाठीमागचा गळा पण डीप घ्यायचा असेल, रेग्युलर आपण पॅटर्न जर करायचा असेल तरच मोठा घ्यायचा, नाहीतर रेग्युलर आपल्याला 3 सव्वा तीनचाच गळा पाठीमागचा पण ठेवायचा आहे. आपला हा ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुमच्याकडे जर लहान मुलगी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू शकता. उरलेल्या खूप छोट्या कपड्यामध्ये हा ब्लाऊज तयार होतो. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ जर हवा असेल किंवा नऊवारचा पण फुल व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला जी आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली ते ज्या कमेंट करतात त्याच पद्धतीने मी व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला हवे असेल नऊवारचा व्हिडिओ, लहान मुलींचा हा व्हिडिओ कसा शिवायचा किंवा ही लहान मुलीची नऊवार पण कशी शिवायची, तर मी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.